हिंदीच्या सक्तीला विरोध ठेवायचा आणि इंग्रजीच्या सक्तीवर प्रेम दाखवत, इंग्रजीला आलिंगन. अध्यक्ष महाराज, नाही माझा आक्षेप आहे अध्यक्ष महाराज. आणि खूपच इंग्रजी शिवाय समजत नसेल तर पास पासपोर्ट विजा काढून डायरेक्ट ब्रिटन पार्लमेंटमध्ये पाठवा. हे काय पद्धत आहे अध्यक्ष महाराज?
कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री महोदय. शेलार साहेब, शेलार साहेब.
शेलार साहेब, शेलार साहेब, शेल शेलार साहेब म्हणतात.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम पंचवीसच्या पोटकलम चार अन्वये महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाचा दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीस ते तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीतील अठरावा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल.
स्थगन प्रस्तावाच्या सूचना.
आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. चला, औचित्य घ्या.
औचित्याचे औचित्याचे मुद्दे.
नुसार ही तरतूद नक्कीच आहे की विधानसभेचं कामकाज मराठी किंवा हिंदी किंवा इंग्रजीत चालेल, पण अरे साहेब, अध्यक्ष महाराज, ही महाराष्ट्र Vidhan Sabha नियमात तरतूद नक्कीच आहे.
एक
पण अध्यक्ष महाराज, साधारणतः मीही पंच्याण्णव पासून आहे, इंग्रजीमध्ये आपली कार्यक्रम पत्रिका कधी मी तरी बघितली नाही. आता माझ्या प्रिझन मध्ये इंग्रजीत कार्यक्रम पत्रिका मी तुम्हाला देतोय. अध्यक्ष महाराज, ऐकून तर घ्या ना. पहिल्यापासून आहे म्हणजे I S ला आपण मराठीत शिकवायला लावतो, इकडे मराठी अभिजात भाषा करायची आणि मराठी ज्यांना बोलता येत नाही त्यांना हिंदीची संधी असताना जबरदस्तीने इंग्रजी, मग हिंदीत बोलावं, कार्यक्रम पत्रिका हिंदीत घ्यावी. हिंदीच्या सक्तीला विरोध ठेवायचा आणि इंग्रजीच्या सक्तीवर प्रेम दाखवत, इंग्रजीला आलिंगन. अध्यक्ष महाराज, नाही माझा आक्षेप आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र Vidhan Sabha नियम करत असताना इंग्रजीचा प्रभाव असेल. माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही नियमा एकदा नियम समितीची बैठक घ्यावी, इंग्रजी शब्द जिथं जिथं असेल तो काढून टाकावा. मराठी शिकलीच पाहिजे, अभिजात भाषा आहे. आणि समजा एखाद्याला खूप अडचण असेल तर हिंदी, आणि खूपच इंग्रजी शिवाय समजत नसेल तर पास पासपोर्ट विजा काढून डायरेक्ट ब्रिटन पार्लमेंटमध्ये पाठवा. हे काय पद्धत आहे अध्यक्ष महाराज?
इंग्रजीमध्ये कामकाज पत्रिका दे साहेबांना. साहेबांच्या मागे कदाचित इंग्रजी जास्त चालताय की काय माहित नाही.
सुधीर भाऊ, माध्यमांना हिंदी आणि मराठीबद्दल खूप लिहायला आहे. आता तुम्ही त्याच्यात इंग्रजीची ऍड करू नका. आता आपण पुढे जाऊया. ठीक आहे, या संदर्भातलं रुलिंग देऊ द्या. आता थांबा. बघा, नियम बावीस प्रमाणे आपल्या सर्वांना माहीत आहे या सभागृहातल्या कोणत्या भाषेत आपल्याला चर्चा करता येते, या सभागृहातलं कम्युनिकेशन कुठच्या भाषेत होऊ शकतं. त्याप्रमाणे आज नव्हे तर सुरुवातीपासून आपण इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषांमध्ये आपण आपलं ऑर्डर ऑफ the day हा पब नाही नाही शंभर टक्के मी सांगतोय. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे प्राप्त नऊ सदस्यांची विनंती आलेली आहे की इंग्रजीमध्ये ऑर्डर ऑफ the day देण्यात यावा, कामकाज पत्रिका देण्यात यावी. त्यामुळे त्यामुळे मला वाटतं या विषयात आता अधिक काही बोलायची गरज नाहीये, आपण पुढे जाऊया. चला, औचित्य का? चला, औचित्याचे मुद्दे. एक, ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये लोणी काळभोर तालुका हवेली येथील श्री क्षेत्र रामदरा या तीर्थक्षेत्राला अनेक शतकांचा इतिहास असून प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मंदिरात राम, लक्ष्मण, सीता, प्रभू दत्तात्रय, प्राचीन शिवलिंग अशा देवी देवतांची उपासना केली जाते.
दालनात द्या
पंचक्रोशीतील तसेच राज्यातील हजारो राम भक्त दर्शनासाठी या पवित्र धार्मिक तीर्थ तीर्थक्षेत्राला दररोज भेट देत असतात.
जरा, ह्यांना बोलवायला पाहिजे, तालिका सरपंच संचालक
मागील काळात प्रशासनाकडून चुकीच्या पद्धतीने या धार्मिक तीर्थक्षेत्राची पर्यटन स्थळ म्हणून शासन दरबारी नोंद केली असल्यामुळे लाखो राम भक्तांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. प्रभू श्रीरामांचे काही काळ वास्तव्य असणाऱ्या श्री क्षेत्र रामदरा या तीर्थक्षेत्राचा पर्यटन स्थळ दर्जा रद्द करून तीर्थक्षेत्र दर्जा द्यावा अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करीत आहे.
कोणावर आहेत ना? चला, दोन. अभिजित पाटील.
अध्यक्ष महोदय, मा माढा मतदारसंघात
एक मिनिट हा, मी पुढच्या पाच लोकांची नावं पुकारून ठेवतोय, आपण तयारी करून ठेवा. अभिजित पाटील नंतर केली आहेत का? लोड केलेली आहेत.
अध्यक्ष महोदय, माढा तालुक्यामध्ये भेंड, पालवण, वरवडे, आकुंबे, होळे या ठिकाणी बिबट्याचा वास्तव्य सोळा जूनपासून गेले पंधरा दिवस झालं त्या ठिकाणी सातत्यानं दिसतोय आणि त्या वास्तव्यामुळं त्या भागातलं जनजीवन पूर्ण विस्कळीत झालंय आणि त्या ठिकाणी आत्तापर्यंत दहा ते बारा या ठिकाणी लहान प्राण्यांचा जीव घेण्यात आलाय.
नाही, औचित्य संपेस्तोपर्यंत घ्या, पटापट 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 संपवा आणि मग लक्षवेधी.